मी प्रथमतः मनमोहन सिंग साहेबांना मनपूर्वक आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू इच्छितो. यापूर्वीच्या बऱ्याच शोक संदेशामध्ये ज्या गोष्टींचा उल्लेख झाला, एक अर्थतज्ञ म्हणून, म्हणजे फक्त रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नव्हे किंवा अर्थमंत्री नव्हे, नियोजन मंडळाच्या उपाध्यक्षपदी काम करतेवेळी या देशाची आर्थिक घडी कशी बसवावी यांचा अभ्यास असणारे एक व्यक्ती म्हणून आदरणीय PV Narasimha Rao ज्या वेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला या देशाची आर्थिक अवस्था काय होती 1990च्या दशकामध्ये आपण सगळी मंडळी आहोत. या देशातलं सोनं या आर्थिक बँकेकडे गहाण ठेवण्याचा प्रसंग आलेला होता, रुपयाचं अवमूल्यन होत होतं आणि अशा वेळेला अर्थव्यवस्था सांभाळण्यासाठी ज्यांचा अतिशय भरीव असं काम आहे त्या मनमोहन सिंगांनी या देशाचा डोलारा सांभाळला. 2004 पासून ते 14च्या कालावधीमध्ये मनरेगासारखी फक्त योजना नव्हे तर त्याचबरोबर राईट टू इन्फॉर्मेशन आणि राईट टू एज्युकेशन खूप चांगल्या संकल्पना पंतप्रधान पदाच्या कालावधीमध्ये.
आणि केम्ब्रिजसारख्या ठिकाणी शिक्षण घेऊन पाकिस्तानमध्ये, सध्याच्या पाकिस्तानमध्ये जन्म घेतलेले, अतिशय गरिबीतनं वाढलेले, लहानपणीच त्यांची आई गेली होती, त्यांच्या आजीने त्यांचा सांभाळ केला आणि खऱ्या अर्थानं ऑक्सफोर्डचं त्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर भारताच्या अर्थ खात्यामध्ये विविध पदावरती त्यांनी काम केलं. चंद्रशेखर पंतप्रधान असताना त्यांनी पंतप्रधानांचे सल्लागार म्हणून सुद्धा काम केलं. पुढं भविष्यामध्ये त्यांनी प्लॅनिंग कमिटीचे सल्लागार, अध्यक्ष, त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून अतिशय उल्लेखनीय काम केलं. आणि खऱ्या अर्थानं आज जे मनमोहन सिंग साहेबांचं जे आपण गुणगान गातो किंवा त्यांच्या कार्याला चालना देण्याचं खऱ्या अर्थानं काम जर कोण केलं असेल तर ते त्या कोणी हिऱ्याला पारखून त्यांना देशाच्या गव्हर्नर पदापासून त्या ठिकाणी अर्थमंत्री पदावरती बसवायचं काम केलं. जागतिकीकरणाच्या सामोरं जात असताना त्या ठिकाणी या भांडवलशाहीच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यावरती सही करायचं का, त्या संबंधी वाटचाल करायचं का, अशा पद्धतीनं प्रचंड अशा विरोधाभास असा तो प्रसंग होता. पण त्यावेळी कठीण परिस्थितीमध्ये त्यावेळी ते नावलच होता. विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी त्यावेळी खूप खूप मोठी टीका टिप्पणी झाली, तरीसुद्धा त्याच्यातनं सावरून या देशाला आर्थिक मंदीचं झळ त्या ठिकाणी पोहोचू दिलं नाही.
आपल्या देशाचे एक जागतिक अर्थतज्ञ यांच्याबद्दल मगासपासून बरंच सांगितलं गेलं, पण उच्च पदावर असताना सुद्धा अत्यंत मितभाषी आणि नम्र असा हा माणूस, त्याने आपल्या पदाचा कधीही माज दाखवला नाही. अतिशय मितभाषी, अतिशय नम्र आणि उच्च विद्याविभूषित असे पंतप्रधान ज्यांनी आपल्या देशाची अर्थव्यवस्था सुरळीत केली, अशा एका महान नेत्याचं निधन झालंय. मी त्यांना आमच्या जनता दलातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
त्यावेळी देशाचे अर्थमंत्री होते. त्यावेळी आत्ता मला पटेल साहेबांनी सांगितलं की त्यावेळी क्रूड ऑइल हे 160 रुपये लिटर होतं आणि त्या महामेरूने त्यावेळी पेट्रोलचा रेट 60 रुपये होतं. आणि ज्यावेळी अर्थमंत्री होते त्यावेळी मला वाटतं देशातील 50% टॅक्स देशात जनता भरत होती. त्यावेळी अर्थशास्त्र कसं असावं आणि देशाची अर्थव्यवस्था कशी असावी एक आदर्श घालून देणारे नेतृत्व आज आमच्यामधून हरपलेलं आहे.
खरं तर मगाच्या भाषणामध्ये प्रत्येकाने सांगितलं की शांत व्यक्तिमत्व, अशा या शांत व्यक्तिमत्वाला आपण एक त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. त्यांच्या केलेल्या कामाचं कर्तृत्व, नेतृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि खरोखर या देशावर आणि प्रामुख्यतः काँग्रेस पक्षावरती म्हणा की एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
देशाचे माजी पंतप्रधान ज्यांनी आपल्या कार्यकालात अगदी शांत संयमी सगळ्यांना घेऊन जाणारं, सगळ्यांना मिसळून घेणारं, विरोधकांना त्यांना त्यांची संधी म्हणजे सभागृहात संधी मांडायला देणारं आणि आर्थिकदृष्ट्या आपला देश कसा प्रबळ होईल यासाठीचा प्रयत्न करणारे आणि ज्यांनी या देशामध्ये जे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असतील, पंतप्रधानांचे या ठिकाणी आर्थिक सल्लागार म्हणून असेल, त्याचबरोबर 2014 ते 2004 ते 14 या देशाचे पंतप्रधान म्हणून ज्यांनी अतिशय ताकदीने काम केलं, त्याचबरोबर म्हणजे एक आर्थिक संकटातून देश कसा बाहेर काढता येईल यासाठी ज्यांनी नियोजन केले ते या देशाचे माजी पंतप्रधान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनमोहन सिंग यांचं या ठिकाणी 26 डिसेंबर 2024ला वयाच्या 92व्या वर्षी दुःखद निधन झालं. त्याप्रसंगी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने व कोल्हापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीने तसेच आप्पा सोनावणे सहकारी साखर कारखान्याच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
देशावर सगळ्यात मोठं आपल्या देशासाठी ते एक नुकसान आहे, कारण एक अतिशय हुशार पंतप्रधान म्हणण्यापेक्षा ते एक अर्थतज्ञ होते. आपल्या देशाला एका मंदीच्या लाटेमध्ये सुद्धा आपल्यासारख्या सामान्य नागरिकांना त्याची जराही झळ न पोचू देता आपल्या सर्वांना त्या लाटेतून बाहेर काढणारे आणि चांगले संसदपटू होते. तर अशा एका महान नेत्याला आपण मुकलेलो आहोत.
आज देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो देशाची जी जडणघडण झाली त्या जडणघडणीत इतिहासात नाव नोंद करण्याजोगी परिस्थिती का म्हणावी लागेल? ज्यावेळी एखादं कुटुंब अडचणीत येतं आणि त्या कुटुंबाला बाहेर काढल्यानंतर त्या कर्त्या पुरुषाची ओळख राहते, तशी भारताची ओळख त्याच पद्धतीची होती. ज्यावेळी भारत हा आर्थिक परिस्थितीनं काही अंशी ज्यावेळी डबघाई हा शब्द म्हणण्यापेक्षा जी मंदीची लाट आणि या सगळ्या गोष्टींची परिस्थिती ज्यावेळी तयार झाली, एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की राजकारणातनं मोठी होणारी माणसं ही पदाधिकारी होत असतात, पण बुद्धीच्या जीवावर मोठी होणारी माणसं ही लोकशाहीत पदाधिकारी होणारा सर्वात मोठा माणूस म्हणून कोणाचं नाव घ्यावं लागेल तर मनमोहन सिंग साहेबांचं नाव घ्यावं लागेल.
त्यांनी देशाच्या हिताचं राजकारण पाहिलं. देशाची आणीबाणी असताना देश संकटातून बाहेर काढण्याचं काम त्या मनमोहन सिंगांनी केलं. जे पंतप्रधान असून सुद्धा साधी वागणी, उच्च विचारसरणी आणि उच्च शिक्षित असा पंतप्रधान, त्यांनी कधीही देशाचं भलंच बघितलं. ते आज आपल्यातून गेलेत. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्या वतीनं आणि गडहिंग्लज तालुका शिवसेनेच्या वतीनं मी श्रद्धांजली वाहतो.
की डॉक्टर मनमोहन सिंग आणि त्यांचे विद्वत्तेचं क्षेत्र हे केवळ भारतापुरतं मर्यादित नव्हतं. जागतिक बँकेचे सल्लागार म्हणून CD देशमुखांच्या नंतर फक्त मनमोहन सिंगांनाच बोलवून घेण्यात आलेलं होतं. संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था कशी असावी याच्यासाठी भारतातल्या या अर्थतज्ञांना जागतिक पातळीवर मान्यता मिळालेली होती. आणि हे व्यक्तिमत्व केवळ भारतापुरतं व्यक्तिमत्व हे मर्यादित नव्हतं, जगन्मान्य असं मनमोहक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग असे होते.
ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यातील सर्व पक्षीय सर्व संघटना यांच्या वतीनं भारताचे माजी पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंग साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली व शोकसभा वाहण्यासाठी आपण इथं एकत्र झालेलो आहोत.
माननीय कैलासवासी मनमोहन सिंग यांना अर्थक्रांतीचे जनक असे संबोधले.
देशाचे 14वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या वयाच्या 92व्या वर्षी दुःखद निधन झालं. खरोखर या भारत देशावर एक मोठं संकट कोसळल्यासारखा हा प्रसंग आहे. एक अर्थतज्ञ ज्यांनी आपल्या अर्थतज्ञाच्या ह्याच्यावर त्या जगातच नाही, भारतातच नाही, ज्या परदेशात देखील त्यांनी आपलं नाव लौकिक केलं. खरोखर एक अभ्यासू नेतृत्व भारताला गरज होती त्यावेळेला. दिल्लीच्या प्राध्यापक याच्यानंतर त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एक चांगला हुशार अभ्यासू म्हणून त्यांची गव्हर्नरपदी नियुक्ती झाली. गव्हर्नर म्हणून त्यांचं काम एवढं म्हणजे या देशाची आर्थिक घडी जी खरोखर हे झाली होती ते बसवण्याचं काम त्या डॉक्टर मनमोहन सिंगने केलं.